सोलापूर. सोलापुरात वारकऱ्यांना मोफत दाढी कटिंग, इस्त्री, बूट पॉलिश सेवा. शेगावचा राणा संत गजानन महाराजांची पालखी 2 दिवस सोलापूर मुक्कामी आहे. शेगाव ते पंढरपूर असा तब्बल 850 किलोमीटरचा प्रवास हे वारकरी पायी करतात. या वारकऱ्यांसाठी मागच्या 25 वर्षापासून सोलापुरात नाभिक, परीट आणि चर्मकार समाज मोफत दाढी कटिंग, इस्त्री आणि बूट चप्पल पॉलिशची सेवा देतो. जवळपास 400 सेवेकरी आज कामाला सुट्टी देऊन वारकऱ्यांसाठी दिवसभर सोलापुरातील उपलप मंगल कार्यालय परिसरात ही सेवा देत आहेत. या सेवेचा वारकरी ही मोठ्या संख्येने लाभ घेत आहेत.
मी अभयकुमार कांती, संत सेना नाभिक दुकानदार संघटनेचा अध्यक्ष. 2004 पासून ही सेवा सुरुवात केली. ही सुरुवात संजय कुमार कांती व पांडुरंग चौधरी सर या दोघांनी एका लिंबाच्या झाडाखाली बसून या वारकऱ्यांची सेवा सुरुवात केली. ही सेवा सुरू करण्याचा उद्देश एकच की नाभिक समाजाचा आराध्य दैवत की संत सेना महाराज हे उत्तर प्रदेशमधील माधवगड येथे होते. त्यांनी वारकऱ्याचे एक संत होते. एक पंढरपूरची वारी करायला ते महाराष्ट्रात यायचे आणि येताना त्यांनी वारकऱ्यांची आपली सेवा द्यायची. ही सेवा आपल्या समाजाने का न देऊ नये म्हणून आम्ही 2004 पासून ही सेवा देण्याचं काम सुरुवात केली. गेले 25 वर्ष ही सेवा आम्ही देतो. दिंडीतील 600 ते 700 वारकरी, या सर्व वारकऱ्यांची मोफत दाढी कटिंग व त्यांचे पायाची मॉलिश व त्यांचे कपडे धुणे व इस्त्री मारणे व त्यांचे चप्पल असो किंवा त्यांचे बूट असो ते पॉलिश करून देणे अशी सेवा त्या संघटनेच्या माध्यमातून दिली जाते. गेल्या 7-8 वर्षापासून महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या मंडपची सोय केली जाते, टेबल खुर्चीची सोय केली जाते, पण कुठेही वर्गणी न मागता अखंडपणे ही सेवा आम्ही या संस्थेमार्फत करतो.